नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे आणि उद्या आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही श्रावणातील प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही एक शनिवार हा उपाय केला तरी चालेल. फक्त श्रद्धेने मनोभावे हा उपाय करायचा आहे. नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला जे काही दोष आहे तुमचे सर्व शत्रूंचा नाश होईल. तुम्हाला चोवीस तासामध्ये तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे, तर उद्या आपल्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला मारुतीच्या मंदिरात जाण्या अगोदर एक कलशाचा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपल्याला तेल घ्यायचं आहे, शेंदूर घ्यायचं आहे, गूळ फुटाणे किंवा गूळ फुटाणे नसेल तर हरभऱ्याची डाळ भिजवून त्यात गूळ मिक्स करून हा आपल्याला प्रसाद म्हणून मंदिरामध्ये जायचा आहे. तुमच्या आसपास मारुतीचं, शनीचं किंवा हा बजरंगबलींचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे. पाणी अर्पण करून मारुतीच्या मंदिरात गेले किंवा बजरंगबलीच्या मंदिरात गेले तर पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शेंदूर अर्पण करून दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे असलेल्या छोट्या मुलांना आपण प्रसाद द्यायचा आहे. तिथे बसून तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता. आपल्याला ह्या श्रावणातील चार किंवा पाच जे शनिवार आलेले आहे ते श शनिवारचा उपवास करायचा आहे. बजरंगबलींची, मारुतीची, शनिदेवाची होईल तेवढी आपल्याला प्रत्येक शनिवारी सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल तर तुम्हाला प्रत्येक शनिवारी शनीला तेल अर्पण करायचं आहे. आणि आपल्या चॅनलवर अकरा अख्ख्या उडदाचा उपाय आहे, तो अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला होईल तेवढी शनिवारी मारुतीची किंवा बजरंगबलींची, शनीची सेवा करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही उपवास करा, तुमच्या मुलांना उपवास करायला लावा. आणि हा आपल्याला रुईच्या पानांचा उपाय देखील करायचा आहे. रुईचे पानं हे मारुतीला, बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. आपले सर्व शत्रूंचा नाश व्हावा. आपल्या घरात खूप दोष आहे, घराची, मुलाची, पतीची कुणाचीच प्रगती होत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत आहे. त्यासाठी आपल्याला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तुम्ही हा उपाय तुमच्या टायमिंगनुसार सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी कोणत्याही वेळेत केला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला रुईचे अकरा किंवा एकवीस चांगले पानं आणायचे आहे. पानांना होल नसावी, कीड लागलेली नसावी किंवा पानं थोडे सुकलेले नसावे, असे रुईचे ताजे पानं आपल्याला तोडून आणायचे आहे. तोडून आणल्यानंतर पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून किंवा गंगाजल नसेल तर गुलाबजल टाकून तुम्ही ते पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कोरडे करून घ्यायचे आहे. आपल्याला सकाळी आपल्या देवघरातील पूजा वगैरे आटपून घ्यायची आहे, दिवाबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे. संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती वगैरे करून हे रुईचे पानं धुवून घेतल्यानंतर आपल्याला देवासमोर चौरंग मांडायचा आहे. चौरंगावर हे आपल्याला एकवीस किंवा अकरा जे पानं आणलेलं आहे ते तुम्ही एक एक पान ठेवायचं आहे. पान हे आपल्याला सुईचंच ठेवायचं आहे, उलटं न ठेवता सुईचं पान आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे जी खरबुडी बाजू आहे ती खाली करायची आहे, जी मऊ गुळगुळीत बाजू आहे ती वर करायची आहे. अशा प्रकारे ते पानं आपण चौरंगावर ठेवून घ्यायचे आहे. ठेवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो शेंदूर आहे तो शेंदूर घ्यायचा आहे. शेंदूरमध्ये आपल्याला देशी गाईचं म्हणजे गावरान तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे गावरान तूप असेल तर तेच टाका, तुम्ही तेल किंवा इतर कोणत्याही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू नका. आपल्याला गावरान तूपच टाकायचं आहे. त्या शेंदूरमध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या पानांवर श्रीराम असं लिहायचं आहे. श्रीराम लिहित असताना प्रत्येक पानावर तुम्ही श्री राम लिहायचं आहे. अकरा पानं असो, एकवीस असो, प्रत्येक प पानावर श्रीराम असं लिहायचं आहे. लिहित असताना एका पानावर तुम्ही श्रीराम लिहित आहे तर तिथे तुमची जी काही इच्छा आहे, आकांक्षा आहे ती सांगायची आहे. परत दुसऱ्या पानावर श्रीराम लिहायचं आहे, तिथे पण तुमच्या इच्छा, आकांक्षा, तुमचे कोणते शत्रू आहे, तुमच्या घराला काही दोष आहे, घराची प्रगती थांबलेली आहे, ज्या काही अडचणी आहे, जी काही इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल ते प्रत्येक पानावर श्रीराम लिहिताना तुम्ही ती इच्छा, अडचणी किंवा आपले शत्रू आहे त्यांचं नाव घ्यायचं आहे. घरातले दोष दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि अकरा पानांवर किंवा एकवीस पानांवर श्रीराम असं लिहायचं आहे. लिहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याची माळ तयार करायची आहे. माळ तयार करायची आहे. माळ तयार केल्यानंतर आपल्याला ती दोऱ्यामध्ये बांधायची आहे. तुमच्याकडे कलव्याचा दोरा असेल तर त्यामध्ये बांधा किंवा तुम्ही पांढरा इतर कोणत्याही कलरचा, लाल कलरचा दोरा घेतला तरी चालेल. ती माळ तयार करून आपल्याला मारुतीच्या किंवा बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना क आपल्याला तांब्या भरून पाणी न्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपल्याला गूळ फुटाणे किंवा हरभऱ्याची डाळ भिजून त्यामध्ये गूळ मिक्स करून ते घ्यायचं आहे. अगरबत्ती घ्यायची आहे, द दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सर्व माळ घेऊन आणि शेंदूर घेऊन मारुतीच्या किंवा बजरंगबलीच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात अगोदर पाणी अर्पण करा, त्यानंतर शेंदूर लावा, उदबत्ती लावा, दिवा लावा आणि त्यानंतर आपल्याला ही माळ मारुतीला घालायची आहे किंवा बजरंगबलीला घालायची आहे. घालत असताना सर्व शत्रूंचा नाश होऊ दे, सर्व इच्छा आकांक्षा, घराची, मुलाची, पतीची प्रगती होऊ दे, सर्व दोष दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ही माळ अर्पण करायची आहे, म्हणजे मारुतीला किंवा बजरंगबलीला घालायची आहे. घातल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. जो काही नै फुटाण्याचा किंवा ग गूळ डाळीचा नैवेद्य नेलेला आहे तो मारुतीला ठेवायचा आहे. तिथे छोटे मुलं किंवा मोठे माणसं असेल तर त्यांना देखील प्रसाद द्यायचा आहे. दिल्यानंतर तिथेच बसून आपल्याला अकरा वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. पठण करत असताना कुणी शेजारी किंवा ओळखीचा व्यक्ती आला तरी त्यांच्याशी न बोलता आपण ते प आपलं हनुमान चालिसाचा अकरा वेळेस जे पठण करायचं आहे, वाचायचं आहे, ते चालू ठेवायचं आहे आणि अकरा वेळेस वाचून झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करून मग आपल्याला घरी यायचं आहे. असा हा उपाय उद्या तुम्ही श्रावणातील मोठा पहिला श्रावणी शनिवार आहे तर नक्की तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळेत केला तरी चालेल. तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमच्या सर्व शत्रूंचा नाश होईल, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, सर्व दोष दूर होईल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी तुम्ही आवर्जून आवर्जून हा उपाय करायचा आहे. तुमच्या शत्रू तुमच्या वाईट व्हावं असं त्यांना वाटत असेल तर नक्कीच तुमच्या शत्रूंचा देखील नाश होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.